मित्रांनो, मी अक्षय ढगे, रोहित गायकवाड एक चांगली कविता गाणार आहे, म्हणजे जय जय महाराष्ट्र माझा. बोल रोहित, जय भीम.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र माझा, घरचा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटा नाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, घरचा महाराष्ट्र माझा. भीती मा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुजला महाराष्ट्र माझा.
वा, सुंदर. सिंह गरजतो. जय
जय जय महाराष्ट्र माझा, घरचा महाराष्ट्र माझा.